नमस्कार, मी पूजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते माझ्या me cooking या चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे होममेड चॉकलेटची रेसिपी. या व्हिडिओमध्ये मी तीन प्रकारचे चॉकलेट्स दाखवलेले आहेत. सगळ्यात पहिलं chocolate bounty bar, chocolate with almond आणि प्लेन चॉकलेट. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वैनिला एसेंस, बदाम, condense milk, desiccated coconut, dark chocolate आणि मिल्क चॉकलेट कंपाऊंड. दोन प्रकारचे मोल्ड असतात, एक सिलिकॉन आणि एक प्लास्टिक. हा सिलिकॉनचा मोल्ड आहे आणि दुसरा म्हणजे हा प्लास्टिकचा मोल्ड चॉकलेट्स करण्यासाठी. तुमच्याकडे असेल तो मोल्ड तुम्ही वापरू शकता. बटर पेपरचे छोटे साईजचे दोन, चॉकलेट रॅपर हव्या त्या कलरमध्ये तुम्ही इथे वापरू शकता आणि बटर पेपर. चला तर मग चॉकलेट्स कसे बनवायचे ते आपण बघूयात. सगळ्यात आधी मी तुम्हाला chocolate bounty bar दाखवते. इथं मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घालून घेतलेला आहे, कंडेन्स मिल्क घालून घेतलेला आहे. दोन्ही छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवतीये त्या पद्धतीने छान आपल्याला दोन्ही चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं छान मिक्स झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रणालाही छान बाइंडिंग आलेलं आहे आणि दाखवतीये त्याप्रमाणे छोटे छोटे आपल्याला एकसारखा आकार देऊन बार्स तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे असले तर तुम्ही छोटे मोठे कुठल्याही साईजमध्ये हे बार्स तयार करून घेऊ शकता. इथं मी छोट्या साईजचे बार तयार करून घेतेय. याच पद्धतीने सगळे बार्स आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आणि ते मी बटर पेपरवर ठेवून घेतेय. बाउंटी चॉकलेट्स करायलाही सोपे आणि चवीलाही फार मस्त लागतात. इथं आपण घेतलेल्या मिश्रणामध्ये बरोबर मीडियम साईजचे सहा बार्स तयार झालेले आहेत. आता हे बार्स आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून दहा मिनटं छान सेट करून घ्यायचे आहेत. बार आपले सेट होतात तोपर्यंत आपण बदाम भाजायला घेऊ. इथं मी एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये बदाम घालून घेतलेले आहेत. मीडियम फ्लेमवर छान आपल्याला सतत हलवत बदाम छान भाजून घ्यायचे आहेत. चॉकलेटमध्ये रोस्टेड बदामची चव फार सुंदर लागते.
बदाम छान भाजले गेले, ते आता आपण गार व्हायला ठेवू. आता आपल्याला चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं मीडियम आकाराचं पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी थोडं गरम झालं की त्यावरती मी काचेचा बाऊल ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये मी डार्क चॉकलेट घालून घेतलेलं आहे. लगेच आपल्याला मिल्क चॉकलेटसुद्धा त्या डार्क चॉकलेटमध्ये घालून घ्यायचं आहे. बाऊल पाण्याला टच नाही झाला पाहिजे. पाणी थोडं कमी ठेवायचं आणि छान असं वाफेवरती आपल्याला चॉकलेट वितळून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर सतत हलवत आपल्याला चॉकलेट छान मेल्ट करून घ्यायचं आहे. मी आत्ता दाखवतीये ती डबल बॉईल मेथड आहे. तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह असेल तर तीन मिनिटांसाठी मायक्रोवेव्ह करून घेतलं चॉकलेटला तरीही चालेल. चॉकलेट खूप पटकन मेल्ट होतं. इथेही आपलं चॉकलेट छान मेल्ट व्हायला लागलेलं आहे. साधारण सात ते आठ मिनटं मला इथे झालेली आहेत. आपलं चॉकलेट छान मेल्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा. फ्रीजमध्ये मगाशी सेट व्हायला ठेवलेले कोकोनट बार्सही इथं माझे छान सेट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता छान आकार आलेला आहे. मेल्ट केलेल्या चॉकलेटमध्ये इथं आता मी सहा ते सात थेंब व्हॅनिला इसेन्स घालून घेते. व्हॅनिला इसेन्स घातल्याने चॉकलेटची चव अजून सुंदर लागते. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी काटा चमच्याचा वापर करणार आहे. आपले तयार कोकोनट बार्स आपल्याला आता चॉकलेटमध्ये डीप करून घ्यायचे आहेत. काटा चमचा वापरल्याने चॉकलेटला छान कोटिंग येईल आणि एक्स्ट्राचं जे चॉकलेट आहे ते निघून जाईल. ह्याच पद्धतीने सगळ्या चॉकलेटला आपल्याला कोटिंग करून घ्यायचं आहे. सगळ्या चॉकलेटला छान असं कोटिंग मी इथं करून घेतलेलं आहे. कोकोनट बार आपले थंड असल्यामुळे चॉकलेट सेट व्हायला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता सगळे मी चॉकलेट्सला कोटिंग करून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या मागच्या बाजूने थोडंसं चॉकलेटवरती तीन तीन रेघा मारून घेतलेल्या आहेत. इथं आपलं चॉकलेटचं कोटिंग छान तयार झालेलं आहे आणि आता हे चॉकलेट्स आपल्याला दहा मिनिटासाठी पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे. बाउंटी चॉकलेट सेट होत आहेत तोपर्यंत दुसरे चॉकलेट करायला घेऊ. इथे मी सिलिकॉन मोल्ड घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा अर्ध आपल्याला चॉकलेट घालून घ्यायचं आहे. मोल्ड पूर्ण गच्च भरायचं नाही आहे, अर्ध मोल्डमध्ये आपल्याला चॉकलेट घालून घ्यायचं आहे. आता रोस्ट केलेले आपले जे बदाम होते ते एक एक बदाम मी चॉकलेटच्या मधोमध घालून घेते. दाखवतीये त्या पद्धतीने सगळे चॉकलेट्समध्ये आपल्याला बदाम ठेवून घ्यायचं आहे आणि वरनं परत एकदा चॉकलेटचं कोटिंग करून घ्यायचं आहे. बदाम छान झाकून घ्यायचे आहेत.
याच पद्धतीने सगळे चॉकलेट्स आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं टॅप करायचं. परत एकदा सेम प्रोसेस मी शेवटच्या रांगेतही करून घेते आहे. त्यातही बदाम घालायचं आणि वरनं परत एकदा चॉकलेट थोडं थोडं चॉकलेट घालून त्याचं कोटिंग करून घ्यायचं. छान थोडंसं टॅप करायचं म्हणजे एअर बबल निघून जातील. आल्मंड चॉकलेट्स आपले तयार झाले. आता प्लेन चॉकलेट्स करायला घेऊ. इथं मी प्लॅस्टिकचा मोल्ड घेतलेला आहे, त्यामध्ये आपण मेल्ट केलेलं चॉकलेट मी घालून घेते आहे. सगळ्या हव्या त्या आकारात सगळ्या मोल्डमध्ये चॉकलेट घालून घेणार आहे आणि दहा मिनिटासाठी दोन्हीही ट्रे फ्रीजमध्ये ठेवून घेतलेले आहे. दहा मिनटं इथे झालेले आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही ट्रेचे चॉकलेट छान आपले सेट झालेले आहे. चॉकलेट्स आता आपण डिमोल्ड करूयात. बाउंटी बार्सही आपले छान इथं सेट झालेले आहे. एक तुम्हाला काढून दाखवते किती छान मस्त तयार झालेले आहेत बाउंटी बार्स. चला तर आता बाकीचे चॉकलेट्स आपण डिमोल्ड करूया. सिलिकॉन मोल्डमधनं खूप झटपट आपले चॉकलेट्स डिमोल्ड होतात. दाखवतीये त्या पद्धतीने फक्त अंगठ्याच्या साहाय्याने मागणं दाबलं की आपले चॉकलेट खूप पटकन बाहेर येतं. ह्याच पद्धतीने सगळे चॉकलेट्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत. एक चॉकलेट तुम्हाला जवळनं दाखवते. खूप छान ग्लॉसी असं चॉकलेटला टेक्स्चर आलेलं आहे. चॉकलेटमध्ये रोस्टेड बदामची चव फार सुंदर येते. आता इथे मी प्लास्टिकच्या ट्रेमधनंही चॉकलेट तुम्हाला डिमोल्ड करून दाखवते. चॉकलेट मस्त सेट झालेलं आहे आणि छान डिझाईनचे आपले चॉकलेट्स तर तयार झालेले आहेत. तुम्हाला मी जवळनं दाखवते. मस्त आपले सगळे चॉकलेट्स सगळ्या छान आकारात तयार झालेले आहे. आता इथं मी चॉकलेट रॅप कसं करायचं ते दाखवते. इथे मी गोल्डन रॅपर वापरतीये. चॉकलेट मी दाखवतीये त्या पद्धतीने तुम्ही रॅप करून चॉकलेट सेलसुद्धा करू शकता. खूप कमी खर्चात घरच्या घरी विकतच्या सारखे चॉकलेट्स खूप झटपट बनवून तयार होतात. ह्याच पद्धतीने मी अजून थोडेसे चॉकलेट रॅप करून घेणार आहे. ह्याच पद्धतीने चॉकलेट रॅप करून छान असं बॉक्समध्ये अरेंज करून तुम्ही चॉकलेट गिफ्टसुद्धा करू शकता. माझ्याकडे इथं छोट्या साईजचे बटर पेपरचे द्रोण आहेत, त्यातही चॉकलेट्स असे आपण ठेवून छान एका बॉक्समध्ये अरेंज करून गिफ्ट करू शकतो किंवा तुम्ही सेलिंगसाठी जर करत असले तर देताना असे दिले तर घेणाराही खूप खुश होईल. बाउंटी बारसुद्धा द्रोणमध्ये या पद्धतीने आपण देऊ शकतो. भरपूर चॉकलेट्स आपले इथे तयार झालेले आहेत.
Bounty bar इथं मी तुम्हाला तोडून दाखवते. आतमधनं छान कोकोनटचंच फिलिंग आणि वरनं छान चॉकलेटचा लेअर एकसारखा आलेला आहे. चवीलाही चॉकलेट फार सुंदर लागतात. या क्रिसमसला गिफ्ट देण्यासाठी हे चॉकलेट नक्की बनवून बघा, सगळ्यांना फार आवडतील. आणि अशाच छान नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.